आजचा व्हिडिओ आहे आपला एक Instagramवरती दोघांची मैत्री झाली आणि मैत्री झाल्याच्या नंतर मग एक मुलगी त्या मित्राला त्या मैत्रीच्या रूपात भेटायला आली. ही जी घटना होती ही यू पीमधील लखनौ लखनौमध्ये घडलेली घटना आहे. तर सविस्तर काय स्टोरी आहे, काय प्रकरण आहे, पूर्णपणे ऐकण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर तुम्ही क्राईम व्हिडिओ बघण्याचे इच्छुक असाल तर असेच नवीन नवीन प्रकरण ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला या कहाणीला सुरुवात करूया. ही कहाणी उत्तर प्रदेशमधील लखनौमध्ये घडली. तीन मुलं, पहिलं एक मुलगा, एका मुलानं काय केलं, Instagramवर एका मुलीशी मैत्री केली आणि त्या मुलीने सुद्धा या मित्रावर मैत्री झाल्याच्या नंतर दोघांचं असं बातचीत झाली की ते एकमेकांना भेटू लागले. मग मुलगी कानपूरहून लखनौमध्ये आली. लखनौ म लखनौमध्ये आल्याच्या नंतर मग ज्या Instagramवर ज्या मित्राची तिची ओळख झाली होती त्या मित्रानं त्या मित्राची ओळख करून दिली. त्याचे दोन मित्र आहेत. त्या मित्राचे नाव आहेत विनय सिंग आणि बिपिन सिंग. हे ते दोन मित्र आणि जो आरोपी आहे, मेन आरोपी, मुख्य आरोपी तो हिमांशू सिंग. तर या तिघांनी काय केलं, त्या मुलीला गाडीत बसवलं, स्कॉर्पिओ गाडी. स्कॉर्पिओ गाडीत बसवल्याच्या नंतर या तिघांनी त्या मुलीवर त्याच गाडीमध्ये अत्याचार केला आणि अत्याचार केल्याच्या नंतर मुलगी गाडीत बेशुद्ध झाली. बेशुद्ध झाल्याच्या नंतर मग त्या मुलीला त्यांनी सोडून दिले नाही, उलट ते मुलीला ते शहरामध्ये घेऊन आले. शहरामध्ये एक हॉटेल आहे, हॉटेलमध्ये तिला घेऊन गेले. चिन्हाट परिसरातील एक मटियारी हॉटेल आहे, त्या हॉटेलमध्ये तिला घेऊन गेले. बेशुद्ध अवस्थेत मुलगी गाडीमध्ये होती. या मुलांनी त्या हॉटेलमध्ये तिला नेल्याच्या नंतर परत तिथे तिच्यावर अत्याचार केले आणि त्या मुलीला तिथे सोडून हे स्कॉर्पिओ गाडीमध्ये परत वापस निघाले. मग नंतर त्या मुलीला जाग आली आणि जाग आल्याच्या नंतर या मुलीने मग ज्या तेथील एरियाचे जे पोलीस स्टेशन आहे, चिन्हाट पोलीस स्टेशन, तर चिन्हाट पोलीस स्टेशनच्या हद्दीतील पोलिसांची मदत मागितली आणि मद मदत मागितल्याच्या नंतर मग या मुलीच्या सांगण्यावरून चिन्हाट पोलिसांनी त्या आरोपींना ताब्यात घेतले. त्यातील एक आरोपी फरार आहे आणि दोघांना ताब्यात घेतले. तर चिन्हाट पोलीस जे लखनौचे जे डी सी पी आहेत शशांक सिंह यांनी याबाबत स सखोल चौकशी केली आणि सखोल चौकशी करून दोन आरोपींना अटक केली आणि एक जो आरोपी फरार होईल त्याच्यावर पथके सुरू केलेली आहे. काही काही प्रकरणे असे असतात की डोळे लावून लोक मित्र मैत्रिणी विश्वास ठेवतात आणि आजकाल आपण बघतो आजकालच्या ट्रेंडमध्ये लोकांची मुलांची सोशल मीडियामार्फत जास्त मैत्री होते आणि त्या मैत्रीचं रूपांतर प्रेमात होऊन जाते. कधीकधी तर असं होऊन जातं की हल्ली आपण आत जी घडलेली घटना आहेत ना, पाकिस्तानची आणि आपल्या भारताची सीमा हैदरची, तर ती घटना कशी सोशल मीडियातूनच झाली. तशीच अशा प्रकारची नवीन नवीन प्रकरणं ऐकायला येतात. मैत्री सोशल मीडियातून होते आणि नव्हतं ते होऊन जातं. तर मला हेच सांगायचं आहे, त्या मुलीचीसुद्धा एक चूकच मानावं. जो मुलगा जवळचा, जो जवळचा जो गावाजवळचा नाही, तुझ्या परिसरातला नाही, एकदम दूरचा मुलगा, त्या मुलीसोबत या मुलीने त्या मुलासोबत मैत्री केली instagramवर. दोघांचं प्रेम होण्याचा प्रसंग पण येऊ लागला, मैत्री होण्याचा विषय पण येऊ लागला. परंतु या मुलीने एक त्या मुलावर विश्वास ठेवत मुलगी या मुलाकडे आली. इंस्टा instagramच्या मैत्रीद्वारे, सोशल मीडियावर जी त्यांची मैत्री झाली त्या मैत्रीद्वारे ती instagramवर आली, त्या मैत्रीद्वारे ती मुलगी मुलाजवळ आली आणि नको तो प्रकार होऊन गेला. तर मला या व्हिडिओतून हेच सांगायचं आहे, सावधगिरी बाळगा, कारण अशा वेगवेगळी प्रकरणं आपण दररोज नेहमी पाहतो, ऐकायला भेटतात. तर या प्रकरणातून एक गोष्ट शिकायला भेटते की मैत्री करताना कोण कसं आहे काय हे मैत्रीच्या रूपात कधी समजत नसतं. परंतु जर आपण असेच व्हिडिओ जर बघित राहिलो तर शंभर टक्के एक मनावर चांगला परिणाम होईल, जो की जे वाईट गोष्टी आहेत त्या गोष्टीपासून आपण दूर जाऊ शकतो. म्हणून क्रिमिनल व्हिडिओ नेहमी बघायला पाहिजे, जे की ज्यामुळे एक मनाला जागृती भेटते आणि वाईट गोष्टीमध्ये कोणती व्यक्ती उतरू शकत नाही, कारण त्याला लगेच कळते कशापासून काय होतं. एवढे प्रकरणं होतात, एवढ्या घटना ऐकायला भेटतात, तरी पण लोक जे गुन्हेगारी स्वरूपाचे लोक आहेत किंवा विचार आहेत ते थांबू शकत नाही. ही एक मोठी अचंबा वाटणारी गोष्ट आहे. तुम्हाला या व्हिडिओ संदर्भात काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. आणि त्या मुलाने ज्या या मुलीला फसवले, खरंच त्याला या मुलीला फक्त मैत्रीसाठी करायचं होतं का प्रेमासाठी त्याने बोलवलं होतं का, काय विषय त्याच्या मनात येऊ शकतो हे तर तुम्ही कॉमेंटमध्येच आम्हाला सांगणार आहे. कारण या दोघांची instagramवर जर मैत्री झाली नसती तर ती मुलगी त्या मुलासोबत आली नसती. विषय असा आहे की instagramवर, फेसबुक, ट्विटर जे असेल ते मैत्री होते, परंतु भेटण्याचं काय ते कधी आपण पाहिलेले नसतात, त्यांचे विचार कधी माहीत नसतात. अशा लोकांना भेटणं किंवा अशी विचार एकमेकाजवळ येणं म्हणजे एक मोठी अचंब्याची गोष्ट आहे. तर तुम्ही जरूर आम्हाला कमेंट करा तुम्हाला काय वाटतं या व्हिडिओमध्ये. असेच नवीन नवीन प्रकरणं, नवीन नवीन घटना ऐकण्यासाठी आणि तुम्ही जर म्हणजे क्राईम व्हिडिओ बघण्यासाठी तत्पर असाल, तुम्हाला क्राईम व्हिडिओ बघण्याची एक आवड असाल तर जरूर नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया नंतरच्या एपिसोडमध्ये एक नवीन कहाणीसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराची काळजी घ्या, स्वतःची दक्षता घ्या. धन्यवाद.